नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपली कितीही चौकशी करा, आपल्या कुटुंबाला कितीही त्रास द्या, पण आपण uddav Thakre यांना सोडणार नाही. गर्जना केल्या uddav Thakre यांच्या एकनिष्ठ आमदारानं. नेमकं सगळं प्रकरण काय हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काल 10 जानेवारीला एकीकडे शिंदे गटाचे आमदार आणि ठाकरेंच्या आमदाराचं अपात्रता प्रकरण सुरू होतं, तर तिकडे ठाकरेंचे राजापूरचे आमदार राजन साळवी यांची ACBकडून चौकशी सुरू होती. याआधीही राजन साळवी यांची अँटी करप्शनकडून तब्बल 2 दिवस चौकशी केली, पण आपली कितीही चौकशी केली तरी आपण ठाकरे गटाला सोडणार नाही हे लक्षात आल्यामुळंच आता आपल्या कुटुंबाला त्रास देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप राजन साळवी यांनी केला. आपली चौकशी केली तरी आपण आणि आपलं कुटुंब हे ठाकरेंसोबतच राहणार असं राजापूरचे आमदार साळवी यांनी ठणकावून सांगितलंय. महाराष्ट्रात 288 आमदार असताना सुद्धा फक्त ठाकरे गटाच्या आमदारांना त्रास देण्यात येतोय, कारण हे आमदार शिंदे गटात प्रवेश करत नाहीत म्हणून हा त्रास देत असल्याचं राजन साळवी यांनी सांगितलं. यापूर्वीही त्यांच्याच बाजूचे वैभव नाईक हे ठाकरे गटांच्या आमदारांची चौकशी केली होती, परंतु आपण आणि आपलं कुटुंब हे शेवटपर्यंत ठाकरे गटातच राहणार असल्याचं राजन साळवी यांनी व्यक्त केलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट नक्की करा.